वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिंदखेड्यात झालेल्या नगरोत्थान अभियान व सुवर्णजयंती अभियानमध्ये जे 21 कोटी व 23 कोटी पाणी योजनेचे काम झाले, त्यासंदर्भात आंदोलन करण्यात आले. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून त्या कामांमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. त्याबाबत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तहसीलदार यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला आहे, परंतु भ्रष्टाचाराने माखलेले अधिकारी त्या तक्रारीकडे लक्ष देत नाहीत, असा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे.
वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा उपाध्यक्ष राहुल पाटोळे. गेल्या अनेक वर्षापासून शिंदखेडा शहरामध्ये 21 कोटी पाणी योजना आणि वाढीव रक्कममध्ये 23 कोटीचं काम चालू आहे. पण झालेलं काम हे संपूर्ण झालं असून तरीही लोकांना पिण्यासाठी पाणी येत नाही. तर बघितलं गेलं तर 21 कोटीची पाणीची योजना आहे ती बिनकामी झालेली आहे. लोकांना 21 कोटी पाणी योजनेअंतर्गत लोकांना पाणी येत नाही आहे आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनीसुद्धा त्या कामाकडे लक्ष दिलेलं नाही आहे. जर आमदार जयकुमार रावल साहेबांनी जर लक्ष घातलं तर इथे जेवढेही अधिकारी असतील, जेवढेही भ्रष्टाचारी नेते असतील, ते गालगोटपणे एका ताटलीत येतील आणि त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल होतील. परंतु तिथे गुन्हे दाखल न होता, फौजदारी चौकशा न होता हे नुसते म्हणजे बघितलं गेलं तर बिनकामी कामं या शहरामध्ये होत आहेत. तरी आमचं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून विनंती आहे आणि मागणी आहे, जर का या 21 कोटी आणि 23 कोटी पाणी योजनेच्या अंतर्गत जर का या कोणी भ्रष्ट अधिकारी असतील त्यांच्या विरोधात जर तुम्ही गुन्हे दाखल नाही केले तर याच्या पुढील जे आंदोलन असेल तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनं करू व मोठमोठे आंदोलनाला प्रशासनाला व शासनाला भाग जावं लागेल.
या संदर्भात.